पाचवा मासा गुंतलेला आहे आणि सर्व tilapia मासे आहेत. माशांची साईज बघा मित्रांनो कशी एक नंबर साईज आहे. 5 मासे गुंतलेले आहेत, सर्व मोठे मोठे आहेत. आणि या भुशाने बघा किती मोठ्या साईजचा शिंगा आहे. हरेश, हरेश दाखव बघू. बघा कसा मोठ्या साईजचा शिंगा आहे मित्रांनो. काम फिट झालेला आहे आजचा आपला. आणि पुढे पण नमस्कार मंडळी, SM व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज आलो आहे खाडीवर. बऱ्याच म्हणजे भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवर ब्लॉग नाही कोणता. आणि आज आपल्या हरेशने टाकलेले आहेत भुसे. तर चला बघूया, भुसे काढायला आलो आहे. झोपेतनंच उठून आलेलो आहे डायरेक्ट. आणि रात्रीचे वाजलेत 12. तर बघूया किती मासे भेटतात आपल्याला. भुशाना नसीब असले तर मासे भेटतील आपले. आणि भरपूर दिवसांमध्ये आपल्या चॅनलवर ब्लॉग येणार आहे जर मासे भेटले तर. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, पहिलाच भुसा आपला उचलायला सुरुवात केलेली आपल्या हरेशने. आता बघूया काहीतरी काम 25 करतो का काम फेल घालवतो. अंदाज तर हे काम फेल घालवतो, कारण मच्छी मित्रांनो बऱ्याच दिवस भेटत नाही खाडीत. पाणी पण भरपूर घाण झालेलं आहे, त्याच्यामुळे मच्छी भेटत नाही, आता कमी झालेली आहे. पहिलाच झाला आपली निर्धाव गेलेली आहे. दुसरा भुसा मित्रांनो उचलायला सुरुवात केलेली आहे आपला. आणि दुसऱ्या भुसाला आपल्याला 4 मासे गुंतलेले आहेत सुरुवातीलाच. हा एक पाचवा मासा गुंतलेला आहे आणि सर्व tilapia मासे आहेत. माशांची साईज बघा मित्रांनो कशी एक नंबर साईज आहे. 5 मासे गुंतलेले आहेत, सर्व मोठे मोठे आहेत. आणि या भुसाने आपला काम फिट केलेला आहे एकदम. वा, सातवा मासा, एक नंबर साईज आहे मित्रांनो सर्व माशांची. 7 मासे गुंतलेले आहेत आपल्या भुसाला या. अजून एक मासा आहे पुढे. हा बघा, हा एक आठवा मासा आहे. चला, एका भुसाला तर आपल्या चांगल्या प्रकारे मासे गुंतलेले आहेत.
इथे का नववा का? बाबा हे बघ.
हा बघा मित्रांनो कशी साईज, एक नंबर साईज आहे या माशाची. सर्व tilapia मासे आहेत, काले मासे आमच्या भाषेत. काम 25 झालेलं आहे मित्रांनो. 8 मासे गुंतलेले आहेत. बघा कशी साईज माशांची, सर्व मोठे मोठे मासे आहेत.
इथे एक मासा गुंतलेला आहे अजून, कटला नाही, रोहू मासा आहे मित्रांनो छोटा. आणि इथे 2 ओरशा लगेच लागलेल्या आहेत पुढे. उचलायला पण आपल्याला सुरुवात केलेली आहे आता. आणि एक ओरशी तर गुंतलेली आहे पहिलाच. इथे एक आपल्याला आता काला मासा गुंतलेला आहे आणि पुढे पण एक काला मासा आहे अजून. हा बघा अजून एक पुढे.
अरे वा शिवरा वा कसला
मित्रांनो काम 25 झालेला आहे. एक शिवरा गुंतलेला आहे पुढे मोठा.
ना ना
हा बघा मस्त मोठ्या साईजचा शिवरा आहे.
शिवरा कुठले
अरे अरे दाखव बघू. हा बघा कसा मोठ्या साईजचा शिवरा आहे मित्रांनो. काम फिट झालेला आहे आजचा आपला. आणि पुढे पण मासे आहेत अजून. इथे एक ओरशी गुंतलेली आहे.
तीनच टोकलेलं.
बघा मित्रांनो मस्त शिवरा गुंतलेला आहे या भुसाला आपल्या.
यो एक शिवरा घुसतो यो
काम फिट झालेला आहे आजचा आपला.
मल्टी रास.
मित्रांनो आपली दुसरी अजून एक झाला आहे. चला हिला उचलायला सुरुवात करूया. हा बघा मित्रांनो कसा एक पहिलाच मासा गुंतलेला आहे. काला मासा एकदम मोठ्या साईजचा आहे आणि मधनच जाला उचलायला सुरुवात केलेली आहे. हा बघा हा एक अजून एक मासा आहे. 2 मासे तर गुंतल्यात आपल्याला या झालेला. हे बघा मित्रांनो या भुसाला आपल्याला हा छोट्या साईजचा रोहू मासा गुंतलेला आहे एक. आणि हा एक काला मासा मस्त मोठ्या साईजचा आहे. आणि हा एक काला मासा आहे. हा बघा मित्रांनो आपला शेवटचा भुसा राहिलेला आहे. बघू चला या भुसाला आता किती मासे गुंततात. आणि मित्रांनो रात्री जेव्हा आपण भुसे टाकतो अंधारात तेव्हा मच्छी गुंतली तर जरा बरं वाटतं, नाहीतर मग खूप कंटाळा पण येतो, कारण मच्छर पण तितकाच चावतो आणि पूर्ण रात्रभर मच्छीसाठी जागे राहायला लागतो. तो शेवटचा भुसा आहे आपला. जवळजवळ रात्रीचा 1 वाजायला आल्यात मित्रांनो. तर इथून भुसे काढून मग मच्छी सुद्धा आपल्याला काढायची आहे जालांची. आणि त्यानंतर मग घरी जाता जाता 2 वाजतील आपल्याला. तर शेवटचा भुसा आहे ना, या भुसाला एक सुद्धा मासा नाही गुंतला आपल्या अजून.
हे बघा मित्रांनो, आपले सर्व भुसे काढून झालेले आहेत आता आणि बरेच मासे गुंतलेले आहेत. आज काम फिट केलेले आहे आपण. हे बघा कसे मासे, हा एक शिवरा गुंतलेला आहे आपल्याला मस्त मोठ्या साईजचा. आणि प्रत्येक जाल्याला आपल्या 1-2 भुसे सोडले तर प्रत्येक जाल्याला काही ना काही मासे गुंतलेलेच आहेत आपल्या. हे सर्व ओरशा गुंतल्यात या भुशाला. याला पण एक काला मासा आहे बघा, इथे पण 2-3 मासे गुंतलेले आहेत काला मासा. आणि हा छोटा रोहू मासा आहे, एक कासवानी खाला इथे एक मासा आपला. हा बघा, आपण मस्त मोठ्या साईजचे काले मासे आहेत सर्व. आणि या भुशाला तर एकदम काम फिट 25 केलेलं आहे आपला काम. बघा कशी साईज आहे, सर्व मासे आहेत. 9 मासे गुंतले आहेत पण सर्व मोठ्या मोठ्या साईजचे आहेत, एकदम किंग साईजचे. बघा कसे फ्रेश मासे, एकदम ताजे ताजे मासे. काम 25 केलेलं आहे आज. चला आता हे सर्व मासे आपल्याला काढायचे आहेत आणि काढायला सुरुवात करू, कारण मच्छर भरपूर चावत आहे ना, वाजले पण भरपूर. चला आधी सर्व मासे काढून घेऊया आपण. इधर इधर. बघा कसा मित्रांनो शिवरा गुंतलेला आपल्याला आज एक बऱ्याच दिवसाने आलेलो आहे आज ब्लॉग बनवायला खाडीवर. मस्त मोठ्या साईजचा आहे, 1-2 किलोचा होईल जवळ जवळ वाटतो. चला मासे काढून घेऊया आधी. हा बघा, हा मासा हरेश काढतो आता आपला. किती मोठा मासा आहे बघा, काला मासा एकदम मोठ्या साईजचा आहे. आणि मित्रांनो भुसे टाकायला जितकी मेहनत आहे तितकी रिटर्न मासे जाल्यातून काढायला पण आहे. भुशातून भरपूर मेहनत करावी लागते भुशातून मासे काढायला. हा बघा मोठा मासा एकदम, आणि एकदम व्यवस्थित काढावा लागतो जेणेकरून आपली जाला आहे ती फाटायला सुद्धा नको. हे बघा मित्रांनो, आपले सर्व मासे आता काढून झालेले आहेत. भरपूर कंटाळा आला, भरपूर मच्छर चावलेला आहे आणि मासे पण गुंतलेले आहेत आज, त्याच्यामुळे जरा बरा वाटतंय. मासे गुंतलेले आहेत बरेच, म्हणून आज थोडा रिलॅक्स भेटलेला आहे. बघा मित्रांनो, आपले सर्व मासे काढून झालेले आहेत आज. काले मासे बघा कसे मोठ्या मोठ्या साईजचे आहेत. ते रोहू मासे पण गुंतलेले आहेत छोट्या साईजचे 3. इकडे आपला एक शिवरा आहे, काले मासे आहेत. आणि या एक सर्व भुशाला आपल्या ओरशी मासे गुंतलेले ते आहेत.
तर चला मित्रांनो, फायनली आमचे सर्व मासे काढून झालेले आहेत. भरपूर दिवसांनी आलेलो भुसाला आणि मासे गुंतल्यात म्हणून जरा खुशी आहे चेहऱ्यावर. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आमच्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय. तर.